नाशिक शहरात सध्या साथीच्या रोगांचं थैमान हे दिवसानुदिवस वाढत चाललं आहे. नाशिक शहरातील अनेक परिसरांमध्ये डेंग्यू, मलेरियांसारखे रुग्ण आढळण्यास आता सुरुवात झाली आहे. यामध्ये पालकवर्गांमध्ये देखील आता पाल्यांची काळजी घेण्यासाठी पालकांनी आता आपल्या घरांमध्ये पेस्ट कंट्रोल करून घेण्यासाठी पुढाकार घेतला आहे. पेस्ट कंट्रोल म्हणजे कीटक, उंदीर, डास, झुरळे आणि इतर हानिकारक जीव नियंत्रित करणे, त्यांच्या व्यवस्थापन करणे आणि त्यांना रोखणे या सर्वांसाठी सर्वसामान्य नाशिककर आपल्या घरात पेस्ट कंट्रोल करून घेतात आणि आपलं घर सर्व कीटकनाशक जीवाणूपासून सुरक्षित ठेवतात. नाशिक शहरात अनेक पेस्ट कंट्रोल करण्यासाठी अनेक एजन्सी आहेत. नाशिक शहरातील नामांकित ज्योती पेस्ट कंट्रोल या पेस्ट कंट्रोल एजन्सीमध्ये सातपूर येथील धनेश काकुळते यांनी आपल्या घरामध्ये पेस्ट कंट्रोल करण्यासाठी ज्योती पेस्ट कंट्रोल यांच्याशी संपर्क साधला होता. दरम्यान ज्योती पेस्ट कंट्रोल यांनी काकुळत्यांच्या घरातून पेस्ट कंट्रोल केलं खरं, मात्र त्यांचा काही उपयोग झाला नाही. पेस्ट कंट्रोल केल्यानंतर सुद्धा घरामध्ये कीटक, उंदीर, डास, झुरळे इतर हानिकारक जीवांचा वावर ह्या घरामध्ये नित्याचाच दिसत होता. काकुळते यांनी पेस्ट कंट्रोल येथील अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांना उडवा उडवीचे उत्तर देण्यात आली. दरम्यान काकुळते यांनी ज्योती पेस्ट कंट्रोलचे अधिकारी यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देण्यात आला नाही. त्याचप्रमाणे त्यांना उडवाउडवीचे उत्तरे देत सध्या माणसं नसल्या कारणाने माणसं जेव्हा येतील तेव्हा पुढील पेस्ट कंट्रोल करू अशी अर्वाच्य भाषा देखील वापरण्यात आली. दरम्यान काकुळते यांनी ज्योती पेस्ट कंट्रोलच्या कार्यालयामध्ये संपर्क साधला असता तेथे देखील त्यांना तासन तास बसवत गेल्या तीन दिवसांपासून माणसं नसल्याच्या कारणावरून काकुळते यांना पैसे देऊन सुद्धा घरामध्ये पेस्ट कंट्रोल होऊन सुद्धा कीटक, उंदीर, डास, झुरळे आणि इतर हानिकारक जीव त्यांच्या घरात वावर करत असल्याने त्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. दरम्यान आता या ज्योती पेस्ट कंट्रोलवरती नेमकी कारवाई तरी कोण करणार असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज.